नमस्कार लाडक्या ताईंनो, स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. अखेर आता लाडक्या ताईंची आता अखेर प्रतीक्षा संपली आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंना आज या 12 बँकेमध्ये 2100 रुपये जमा होणार आहे. कोणत्या लाडक्या ताईंना बघा, लाडक्या ताईंना कोणत्या जिल्ह्यातील व तसेच कोणत्या लाडक्या ताईंना हे 2100 रुपये आज आहे ते पैसे जमा होणार आहे. तर आज लाडक्या ताईंनो बघा, आता 100% माहिती तुमच्यासाठी मी खरी घेऊन आलो आहे. बघा, संपूर्ण माहिती घ्या. तर लाडक्या ताईंनो बघा, आता लाडक्या बहिणीच्या आता या 12 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आणि या 8 बँकेची यादी सुद्धा जाहीर झाली आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, ब्रेकिंग न्यूज आहे, पैसे वाटप जे सुरू झालेलं आहे आज आता सकाळी 10 वाजेपासून सर्व बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. फक्त आता याच बहिणींना हे पैसे मिळालेले आहे. बघा लाडक्या ताईंनो, कोणत्या बहिणींना पैसे वाटप होणार आहे आज. तर लाडक्या ताईंनो बघा, तर संपूर्ण डिटेल्समध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहोत कोणत्या लाडक्या ताईंना पैसे मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की आता लाडकी बहीण विषयी बाबत आहे. बघा, आता सर्व पात्र बहिणींना 21 रुपये प्रमाणे पैसे वाटप होणार आहे. बघा, शासनाने महत्त्वाचा पण 5 अटी लावलेल्या आहेत. आता ज्या बहिणी या अटीमध्ये बसतील त्याच बहिणींना पैसे वाटप होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, त्या अटी कोणती आहे बघा. लाडक्या ताईंनो, पहिली जी अट आहे, ज्या बहिणीचं लग्न झालेलं आहे अशा बहिणीच्या सासरी 5 एकरपेक्षा जास्त जमीन नसावी. लाडक्या ताईंनो बघा, पहिली जी अट आहे, ज्या लाडक्या ताईंच्या सासरी 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर त्या लाडक्या ताईंना या अटीमध्ये बसणार नाही. तर बघा, दुसरी अट काय आहे, ज्या बहिणींचे वय 1 मे 2025 पर्यंत 65 वर्ष पूर्ण झालं असेल अशा बहिणींना आता पैसे मिळणार नाही. लाडक्या ताईंनो बघा, नीट ऐका, दुसरी अट आहे. आता बघा, तिसरी अट काय आहे, तुमच्या कुटुंबात जर कोणी आता सरकारी नोकरीवर लागला असेल तर अशा बहिणीचे सुद्धा आता पैसे आता बंद होतील, म्हणजे की त्यांना पैसे मिळणार नाही. बघा, आता चौथी अट काय आहे, तुमच्या कुटुंबात जर उत्पन्न आता 2025 मध्ये 2.5 लाखापेक्षा जास्त झालं असेल तरी सुद्धा आता तुमची योजना बंद होणार आहे. लाडक्या ताईंनो बघा, आता या लाडक्या ताईंना हे पैसे मिळणार नाही. बघा, आता पाचवी जी अट आहे बघा कोणती आहे. आता पाचवी अट आहे, आता एका कुटुंबातील फक्त 2च महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊ शकतील. जास्त महिला जर लाभ घेत असेल तर त्या लाडक्या ताईंना आता हे पैसे दिले जाणार नाही. लाडक्या ताईंनो बघा, आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, आता सर्व लाडक्या ताईंनो बघा, या 12 जिल्ह्यात आज पैसे वाटप होणार आहे. बघा, आता 36 जिल्हे आहे. आता 36 जिल्ह्यांपैकी आज फक्त 12 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, सर्वात पहिले बघितलं तर अमरावती आहे. लाडक्या ताईंनो बघा, जर तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये राहत असाल तर आज आता तुम्हाला पैसे जमा होणार आहे. आणि आता कोणते बँक आहे हे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहो. लाडक्या ताईंनो बघा, 2 नंबरला आहे अहमदनगर. लाडक्या ताईंनो बघा, अहमदनगरमध्ये जर राहत असाल तर तरी तुम्हाला आता 21 रुपये प्रमाणे पैसे जमा होणार आहे. त्याच नंबर 3 नंबरला आहे अकोला.
त्याच नंबर 4 नंबरला आहे छत्रपती संभाजीनगर. त्याच नंबर 5 नंबरला आहे धाराशिव. तर लाडक्या ताईंनो बघा, धाराशिव जिल्ह्यामध्ये जर राहत असाल तरी सुद्धा तुम्हाला आता पैसे वाटप होणार आहे. त्यानंतर 6 नंबरला आहे कोल्हापूर. त्यानंतर बघा 7 नंबरला आहे गडचिरोली. तर लाडक्या ताईंनो बघा, त्यानंतर 8 नंबरला आहे गोंदिया. लाडक्या ताईंनो, जरी तुम्ही गोंदियामध्ये राहत असाल तर आता बघा या 12 जिल्ह्यांपैकी आता तुम्हाला जर एक जरी तुम्ही जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुम्हाला आज पैसे जमा होणार म्हणजे जमा होणार. बघा आता 9 नंबरला आहे चंद्रपूर. त्याच नंबर आहे 10 नंबरला आहे जळगाव. लाडक्या ताईंनो बघा, त्यानंतर 11वा जिल्हा म्हणजे की जालना. तर लाडक्या ताईंनो बघा, जालन्यामध्ये पण पैसे जमा होणार आहे. त्यानंतर 12वा जिल्हा आहे बघा ठाणे. तर लाडक्या ताईंनो बघा, 12वा जिल्हा म्हणजे की ठाणे सर्वात शेवटचा दिवस आहे, शेवटचा जिल्हा आहे. बघा लाडक्या ताईंनो, 12वा जिल्हा ठाणे आहे, शेवटचा जिल्हा. बघा लाडक्या ताईंनो, तुम्ही आता या जिल्ह्यापैकी तुमचा जिल्हा आहे की नाही ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. आणि आता तुमच्या या बँकेपैकी बघा, आता तुमच्या या बँकेत जर तुमचे 5 बँकेत खाते असेल तरच तुम्हाला आता हे पैसे जमा होणार. तर लाडक्या ताईंनो बघा, सर्वात अगोदर आता संपूर्ण आपण माहिती घेणार आहोत की कोणते 12 ते 5 बँक आहे. तर व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, ते 5 बँकेपैकी सर्वात पहिले बघितलं तर इंडियन पोस्ट बँक आहे बघा 1 नंबरला. त्याच नंबर 2 नंबरला आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया. त्याच नंबर लाडक्या ताईंनो बघा 3 नंबर तिसरा बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र. त्याच नंबर 4 नंबरला आहे बघा युनियन बँक ऑफ इंडिया. जर तुमच्या या बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला आता सर्व आज पैसे या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. बघा पाचवी बँक आहे SBI. तर लाडक्या ताईंनो बघा, या होत्या 5 बँका. तर तुमच्या या 12 जिल्ह्यांमध्ये या 5 बँके असतील तरच तुम्हाला आता हे पैसे आज होता संपूर्ण जिल्ह्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. तर लाडक्या ताईंनो बघा, तुमच्या या बँकेमध्ये बँक अकाउंट आहे की नाही ते आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि लाडक्या ताईंनो बघा, आता तुम्हाला ही माहिती कशी वाटली, चांगली वाटली असेल तर लाडक्या ताईंनो आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर लाडक्या बहिणीबद्दल ही माहिती लवकरात लवकर शेअर करा, जेणेकरून त्यांना पण ही माहितीबद्दल संपूर्ण माहिती त्यांना पण बघायला मिळेल. चला तर मग लाडक्या ताईंनो, अशाच माहितीसाठी आता भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.